एक खासदार झारखंडचे, त्यांनी एक स्टेटमेंट त्या ठिकाणी केलं आणि मराठी माणसावर त्यांनी केलेली टिप्पणी या अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी आज वर्तमानपत्रामध्ये, दूरचित्रवाहिनीमध्ये फिरते आहे. या सदनाच्या माध्यमातून सरकारची, महायुतीची आणि विशेषतः भाजपची भूमिका सुद्धा स्पष्ट झाली पाहिजे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, त्या सन्माननीय खासदारांनी त्यांना जी पाहिजे ती भूमिका कायद्यात बसून जरूर मांडावी, पण मराठी माणसाच्या कर्तबगारीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्याची गरज नाही. अध्यक्ष महोदय, मराठी माणसाचे जीडीपी मधलं योगदान हे पूर्ण देश जाणतो. ज्या मराठी माणसाने या जगातला पहिला सिनेमा केला, ज्या मराठी माणसाचा किंवा एका अर्थाने आमच्या छत्रपतींनी या देशातलं पहिलं आरमार निर्माण केलं, त्या मराठी माणसाच्या कर्तबगारीवर आणि त्याने दिलेल्या योगदानावर कोणीही प्रश्न विचारू नये. त्या सन्मानाने खासदार किंवा त्या खासदारांनी बिलकुल विचारू नये. आणि त्यांना जीडीपीत मराठी माणसाचं योगदान काय हे माहीत नसेल तर त्यांना आम्ही ती पाठवायची व्यवस्था सुद्धा करू. कोणाच्या तुकड्यावर मराठी माणूस जगत नाही, महाराष्ट्राचा तर संबंधच नाही. आणि म्हणून मी केवळ नाव यासाठी घेत नाही कारण त्या सदनाचे सदस्य नाही, पण मराठी माणसाचं हित आणि अमराठी माणसावर अन्याय होऊ नये या दोन्ही भूमिका हे सरकार, मराठी माणूस आणि महाराष्ट्र घेईल.